मौजे बेल्हे तालुका जुन्नर येथील अर्जदार कैलास गंगाराम काळे यांनी तहसीलदार जुन्नर यांच्याकडे शेत रस्त्याची मागणी केली होती. तहसीलदार जुन्नर यांनी कैलास गंगाराम काळे यांचा अर्ज मान्य करून मौजे बेल्हे येथील जमीन गट नंबर दोनशे बत्तीसचा एक व दोनशे अठ्ठावीस एक अ या सर्वे बांधावरून दोन्ही बाजूने चार फूट असा आठ फुटाचा रस्ता करण्याचा आदेश दिला होता. परंतु याबाबत गैरअर्जदार यांनी प्रांत अधिकारी व अपर जिल्हाधिकारी यांच्याकडे या निर्णयाच्या विरोधात अपील केले होते. ही सदर अपिले फेटाळून अपर जिल्हाधिकारी यांनी तहसीलदार जुन्नर यांचा मूळ आदेश कायम ठेवला होता. परंतु निकाल होऊन देखील गैरअर्जदार हे अर्जदार यांना रस्ता करण्यास विरोध करू लागले होते. त्यामुळे कैलास काळे यांनी सर्वे नंबरवरून आठ फुटाचा रस्ता करण्यासाठी पोलीस बंदोबस्त आणला होता. यावेळी मंडळ अधिकारी व तलाठी यांनी रस्त्याबाबत पोलीस बंदोबस्तामध्ये कार्यवाही सुरू केली आहे. त्याचाच हा आढावा. JUNNAR TIMES, बेल्हे, तालुका जुन्नर.
ठीक आहे, बोला पुढं.
शेवट शेवटपर्यंत. आणि मग दोनशे दोन माझं नाही ते ते ठीक आहे, मला मान्य आहे, पण मग मला दोनशे अठ्ठावीस एकदम आला दोनशे नाही नाही असं काय नाही बघ, नाही नाही बरोबर आहे ना, मग ठीक आहे ना, मग तुमच्या अंमलबजावणी करा.
विषय काय आहे बघा, माझ्याकडे जो आदेश आहे त्या आदेशाप्रमाणे मी बोलतोय. आलं का ध्यानात? हा, मी आदेशाप्रमाणे बोलतोय. मला माहित नाही हो तुमचं काय झालंय पाच सात वर्षात. मी आदेशाची अंमलबजावणी करायला आलोय. आदेशात जे आहे ना तेवढंच मी म्हणतोय ना.
मी जातो आज, मी कोर्टात जातो ना,
नाही साहेब,
हा,
मी जातो ना कोर्टात.
तुमचं बरोबर आहे. चुकीची माहिती तुम्हाला भेटल्यावर तुम्ही आदेशाप्रमाणे
तुमची
अहो चुकीची नाही, माझ्याकडे आदेश आहे.
येणारच ना.
माहिती कसं आदेश आहे, आदेशाला काय चॅलेंज आहे का तेव्हा?
आणि मग आता आता बांगर काय म्हणतात बघा ना, बांगर काय बोलतात ते काय चुकीचं बोलतात का?
इथं साहेब हे तुमचाच आदेश आहे, हे दोन म्हणजे तुमचा सर्कल तुम्ही मला माहिती आहे, पण महसूल खात्याचा आहे का नाही, याच्यामध्ये काय म्हणलं एकतीस बत्तीस म्हणले ना, जो काय तुमच्या अर्जात एकतीस बत्तीस म्हणते का नाही, अठ्ठावीस आला कुठून?
अहो, माझा नाही तो, मी सर्कल आहे. हा ठीक आहे, असू दे, ठीक आहे ना. हे बघा, माझ्याकडे जो आदेश आहे तो मी सांगतो.
तो तुम्ही फक्त आदेश पाहताय, पण त्यांच्याजवळ दुरुस्त आहे, बरोबर आहे ना, पण बाकीचं काय, त्यांची मागणी कुठे आहे, त्यांच्या मागणीचा अर्ज कुठे आहे?
अहो आदेशाचीच अंमलबजावणी येतं, नोटीसचा काय विषय नाही. आलं का ध्यानात? ठीक आहे, चला,
दोनशे एकतीस बत्तीसला आत्तापर्यंत दोनशे एकतीस बत्तीस पर्यंत आम्हाला नोटीस, आमची जमीनच नाही तर आम्ही कसं काय उत्तर देणार?
ठीक आहे,
नाही हे अन्याय काय?
ऐकून घ्या. त्याच्यावर काय आता अपील नाही, कुठं हे नाही,
हा काय नाही.
असं नाही काय नाही, मी जातो ना कोर्टात.
मग जावा ना, काही नाही विषय.
हो
हा जा.
कार्यवाही होणार, तुम्ही कोर्टात जाऊ शकता.
कोर्टात जातो ना, हो हो
उद्या तुमच्यासारखा निर्णय झाला, काही विषय नाही त्याच्यावर.
प्रश्नच येतो कुठं, तुमच्याच मुळात चुकीचे ऑर्डर येतात या.
आमच्या नाही.
नाही नाही तुमच्या म्हणजे महसूल खात्याच्या, म्हणजे मी काय तुम्हाला जबाबदार धरत नाही असं नाही, तुमच्याच चुकीचे ऑर्डर आहेत.
हा ठीक आहे, ठीक आहे, चला घ्या टेप घ्या, चला.
आणि शिवाय एकदा नाही दोनदा दोनदा आहेत.
ते टेप घ्या.
हा
आता इथं आमचं घर आहे,
ठीक आहे, घरापाशी बघू आपण, बाकीचं बघू.
हा, ते बघू काय करायचं.
ठीक आहे, चला.
हो, पण मी काय म्हणतो, सर्वे नंबरचा बांध निश्चित करा आणि त्यानंतर तुम्ही
सर्वे नंबरचा बांधी तर पन्नास वर्षापासून वाटे ही ही पन्नास वर्ष मला पन्नास वर्ष झाले ही वाट इथंची.
कंची कंची पन्नास वर्षापासून म्हणजे तुम्हाला, अरे तुला झाली म्हणजे तुला आम्ही मदत करतोय म्हणून तुला वाटलं नाही काय मदत, तू इथून जात नव्हता.
नाही नाही मदतचा विषय नाही.
नाही नाही
जाऊ द्या.
तुमच्या तुमच्या ते ते करते.
नाही नाही इथं इथं म्हणे नाही नाही, असं कसं काय?
जे आहे ते कायदेशीर करतील.
हे बघा साहेब, साहेब
आपलं तुमच्या तुमच्यात वाद करू नका.
नाही नाही, तू म्हणतो हद्द नाही, मग असं कसं काय?
आतापर्यंत
अरे विषय नाही, ते म्हणले मी म्हणलो.
मग मग त्या टायमाला जसं बोलणी होईन काय होईन, तिकडे सरकन तिकडे सरकन.
हो,
अरे बरोबर आहे, दिलंय ना, दिलंय, तुम्ही जाऊन दिलंय, बरोबर आहे.
नाही नाही नाही, हो दे हो दे, तुझं तेच म्हणणं आहे ना, हो दे.
तिकडे सरकन तिकडे सरकन.
आम्हाला काय तुमच्या जातो ना मोसलच्या विरोधात कोर्टामध्ये चुकीचे ऑर्डर करतायत.
हा, मग तुम्ही जा ना तुमच्या पुढचे
आणि त्याच्यामध्ये
हा, तुम्ही जावा.
कायदेशीर करा ना कारवाई तुम्ही.
हा, आणि हे सगळं आहे ना, हे हेतू परस्पर केले. याच्यामध्ये त्यांनी दुसरा जो अर्ज केलाय ना त्याच्यामध्ये स्पष्ट म्हणले तुमच्या सांगण्यावरून आम्ही अर्ज बदलतोय, हे तुम्हीच मानताय. ही कागद कोणची माझी नाही, ही
ते ते चुकीचं झालं ते पहिले.
चुकी झालं म्हणजे कसं काय झालं, कसं काय झालं चुकीचं?
मग चुकीचं झालं ते.
का ते दोन दोन सर्वे नंबर अर्ज करायचा काय तू काय सांगतो आम्हाला?
मग सर्व नंबर सर्व मधून चालतच नाही.
तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही ते त्यांचे चाललंय कारवाईचं वगैरे चाललंय ना.
तुला बोलायचं काय राईटच नाही ना. मी त्यांच्याशी बोलत होतो, तू बोलायचंच नाही मध्ये. साहेब याच्या जर याच्या जर ऑर्डर जर डबल आहे, दुसरी गोष्ट पहिलं यांचं दोनशे एकतीस बत्तीसच्या नोटीस आहे,
हा, हे सगळे म- हे
तुम्ही जा ना कोर्टात जा ना, तुम्ही करा.
जाऊ ना.
हा, कोर्टात करा तुम्ही.
हा कोर्टातच जातो ना.
आता इथं भांडून उपयोग नाहीये.
नाही ना, कोर्टातच जाणार.
जे आता हे चालले सगळे कायदेशीर चालले, त्याच्यामुळे तुम्ही यांच्या विरोधात कोर्टात जाऊ शकता ना तुम्ही परत.
यांच्या हातात नको देऊ ते चल.
नाही नाही, काय कायदेशीर आम्ही आता करू ना, कायदेशीरच करणार आहोत.
हा, कायदेशीर काय इथं वाद करून उपयोग नाही ना.
आणि आता इतक्या वर्ष झाली तोपर्यंत हा काय करत होता
अहो, चार वर्ष झाले यांना मोजणीच्या पाया पडलोय साहेब, चार वर्ष कंप्लीट.
साहेब? बर का साहेब, साहेब आपला आता आम्हाला तर मोजणी करायचा काही मुद्दा झाला नव्हता.
तुमची गाडी जाऊ.
त्याचं कारण कसं होतं माहिती का, आपल्याला सर्वे नंबरच नाही तर कशाला आपण यांनी डायरेक्ट डायरेक्ट ऑर्डर नाही आपल्याला.
मागे हो दादा, मागे सर ना जरा.
ह्या दोनशे अठ्ठावीसचा एक नोटीस सुद्धा नाही, नोटीस द्यायला पाहिजे का नाही आम्हाला?
दिसायचं नाही, व्हिडिओ चालू आहे. झाड आहे मागे.
मामलेदारांनी जरी ऑर्डर केली तर दोनशे आपली जी जमीन आहे त्याच्यामुळे आम्हाला नोटीस पाहिजे का नाही? त्यांनी मागणी केली ते काय बरं मामलेदाराला कुठं हे त्याचं घर तिथून आठशे फुटावर, का त्याच्या शेजारी तीनशे फुटावर सर्वे नंबर बांधे, तिथून त्यांनी मागणी केली आणि शेजारी तारी आणि मागणी तिथं केली त्यांनी.
इथं साडेतीन फुटावर टाकायचं मध्ये बरोबर. ते सात आहे इथं.
हो, आणा लवकर ते.
इथं पाच वर तीन आणि चारच्या मध्ये.
पाच पाच तिथं पाच.
जास्ती पाहिजे.
घ्या माप कागद घ्या एक, चला बरं कागद घ्या.
एकच झालं पाहिजे आमचे आमचं म्हणतो ना आपण, आतापर्यंत आपण सहकार्य केले ते आमच्या बाबतीत
सहकार्य करून तो बोकंडी आधी साहेब.
अरे सहकार्य केलं ते बरोबर आहे दादासाहेब. ओ दादासाहेब, माझं लग्न झालं तेव्हा दोन मॅटेडोर इथून गेल्या होत्या. यांनी इकडून उकरा, यांनी तिकडून उकरा, पार पायावर ठेवली आम्हाला. अहो तुम्ही तुम्ही नेहमी सहकार्य करता ते कबूल आहे ना.
आमचा आमचा याच्यामध्ये काय दोष आहे? याच्यात आमचा दोष नाही.
नाही नाही बरोबर आहे.
शांत राहा, भांडणं करू नका.
संबंधच नाही.
भांडणं करायचीच नाहीये. उलट तुम्ही नेहमीच सहकार्य करता, आता पण करा.
मी आले आले ते सांगितलं.
अरे अरे आम्ही त्याचीच वाट बघत होतो.
शिरपळ्यांच्या
तुम्ही
नाही नाही मी आले आले ते सांगितलं.
कसं आहे माहिती का आता ते आता ते म्हणले बांध इथे, मी म्हणतोय बांध इथे.
मी काय म्हणतोय, आले आले मी काय सांगितलं, जर तुमच्या मोजण्या झाल्या बरोबर, सगळ्याचं लिहून घेणार.
साहेब, मोजण्या झाल्यावर रस्ता द्या ना तुम्ही करून. नाही, नाही,
नाही, नाही, नाही, तो विषय नाही. अहो, निकाल होऊन किती वर्ष झाले मला सांगा.
मग त्यावेळेस त्या- त्याला त्याला हद्द फिक्स करायला नको का? हद्द फिक्स करायला नको का? किती वाहू द्या?
ऐकून घ्या, मोजण्या केल्याच नाही.
अहो, मग हद्द म्हणजे त्यांना बोललो होतं, किसन कुठे आहे? किसनला म्हणलं होतं मोजणी करून घ्या, हद्द फिक्स करा.
इकडे जमीन तुमची, इकडे बाहेरचे हद्द हा- आमचा अधिकार नाही.
हे बघ, हे बघ, हे शिवाजी, तू गप्प बस. मोजणी करून हद्द फिक्स करा, हद्द
सर्वे बांधे, सर्वे बांधे हा.
भांडू नका, भांडू
अरे सर्वे नंबर का असू द्या,
सात वर्ष आम्ही त्रास सहन करतो, डोक्यावर
हा, ये- ये, तू गप्पस आहे, तू नका डोक्याला शिन करू, आलं का लक्षात? तू गप्पस, तू बस, होय मागं. तू होय मागं. मी सांगितलं सतरा हा. सात वर्ष काय झाटाऊ पडले का तू?
अरे तुम्ही सांगितलं आम्ही थांबा थांबा म्हणून.
थांबा म्हणून तुला काय म्हणलं?
ए, शिवाय शिवाय द्यायला नाही. शिवाय का देतो रे? शिवाय का देतो? ए, आता आपलं हा कुठे रेकॉर्डिंग कुठे?
रेकॉर्ड करा, रेकॉर्ड करा.
कुठे तो रेकॉर्डिंग करा शिव्या.
नाही, फार धक्का बिक्का मारतात ते दादासाहेब. हा?
जा तिकडं, तुम्ही भांडू नका, जा. सगळं काय.